गार्डवेल, चाळीस वर्षे विश्वास आणि सुरक्षिततेची तुमच्या मौल्यवान वस्तूंचे रक्षण करते गार्डवेल इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड.
प्रत्येक सक्सेसफुल व्यक्तीमागे एक वेगळी स्टोरी असते, एक गेम चेंजिंग स्टोरी असते आणि तीच स्टोरी अनुभवायला आम्ही घेऊन आलेलो आहोत Change Makers. नमस्कार, माय एफ एमची मी आहे आरजे वैष्णवी आणि बघूयात अशा काही स्टोरीज. वो कहते हैं कि चेंज अलोन is eternal और यही पर्सनालिटीज जो चेंज लेकर आते हैं, बदलाव क्रिएट करते हैं, उनसे हम बात कर रहे हैं in this special Change Makers. नमस्कार, मैं हूं R J Vaishnavi from My F M. Elegance Veneer हम आ गए हैं और बात करेंगे सुशांत चोपड़ा सर इनके साथ. सर, अ, कैसे हैं आप सबसे पहले तो?
All good, Vaishnavi. How are you?
I am doing great sir. हम एकदम बेसिक से स्टार्ट करते हैं कि जो एलिगेंस विनियर्स की शुरुआत हुई थी, मुझे उसके बारे में बताइए.
Ji. Basically, it started in two thousand sixteen uh, when I was studying in Mumbai.
hmm हम्म
तो uh, इधर मैंने मौसी का घर बन रहा था नासिक में एंड uh, उधर मटेरियल्स लग रहे थे बहुत सारे एंड I was blind कि मैं क्या करूँगा आगे, पता नहीं था मेरे को.
अच्छा. हम्म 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 हम्म
And then one fine day I saw her home कि इतना सारा मटेरियल लग रहा है, इतना सारा घर बनता है तो इतने पैसे खर्च होते हैं, तो ये अच्छा लाइन है, we'll choose this line.
हम्म जी. <laughs> Hmm
And and basically I am engineer, I am software engineer, but I didn't went there.
hmm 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 wow.
वो मारवाड़ीपन था खून में, so I started business and today I am doing good.
<laughs> That is absolutely great कि आपने जो आपका मन कह रहा था वो चूज किया करने के लिए.
Right.
बट I am sure कि हम जब कोई भी बिजनेस की बात करते हैं ना, कुछ तो चैलेंज आता ही है. क्या ऐसे कोई चैलेंज था और आपने कैसे ओवरकम किया?
Uh, बहुत रोलर कोस्टर था, अप डाउन था एंड uh, एक ही चीज़ थी कि हम हटे नहीं, हम लड़ते रहे एंड uh, आज थोड़ा ऐसा लगता है कि अब हम स्टेबल हैं.
हम्म जी. डेफिनेटली सर, इतना बढ़िया जो सेटअप आपका है तो डेफिनेटली you are stable ऐसे हम कह सकते हैं. लेकिन इस अ, पूरे स्टोर में मुझे जो दिख रहा है कुछ अलग दिख रहा है, ये एग्जैक्टली क्या है and how does it actually go out in the market?
This is actually lime plaster, which is a European product.
Hmm okay.
हम recently I went to one of the European countries and source from there.
Hmm
तो ये घरों में आजकल पेंट या uh, जो भी कलर करते थे हम लोग, वो अभी नहीं करते लोग.
हम्म हाँ जी जी.
Basically this is the thing which is replacement of color, but it have many more benefits than color.
hmm hmm hmm
मतलब ये यूवी प्रूफ रहता है, water proof, fungal proof, and it is nature friendly, it absorbs carbon dioxide, it purifies air.
हम्म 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 जी. hmm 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 Wow.
तो ये it is eco friendly product actually, it's lime plaster.
Right right and it also makes your home look a little aesthetic, जैसे ये पूरा शॉप हमें नजर आ रहा है.
Right.
But then मुझे ये भी जानना है कि जो आर्किटेक्ट्स है, इंटीरियर डिजाइनर्स है इन the market, कैसे उनका चॉइस चेंज हो रहा है, how are they actually inculcating to the new trends?
जी.
Uh, the market is very fragile now and uh, people are you know uh, quickly changing the decisions.
hmm.
अभी बहुत सी बार ऐसा हम लोग देखते हैं कि घर का डिज़ाइन दिया था छः महीने पहले, आज एग्जीक्यूशन चालू हुआ है, but looking at the scenario, looking at the market, people again change the design.
हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म.
अभी इधर आते हैं, कुछ नया देख लिया, कुछ नए प्रोडक्ट देख लिए, तो वो रीथिंक करते हैं डिज़ाइन पे, रीवर्क करते हैं।
जी. <laughs> हाँ. हम्म. हम्म.
और अ, क्योंकि इतने मार्केट is very fast, तो उसको देख के अडेप्ट करके और चेंज करके, you know architect are actually making client to accept the new things, because कुछ नया देंगे तो नासिक आगे जाएगा, तो एक क्रेडिबिलिटी बनेगी.
हम्म, हम्म. hmm. Right. हम्म. हम्म.
So that's all the scenario.
hmm. Thank you so much, sir, for this time and also giving us some different information about veneers. बहुत अच्छा लगा आपसे मिलके.
Thank you, Vaishnavi. Thank you so much.
नमस्कार, माय एफ एमची मी आहे आर जे शुभी आणि आम्ही तुम्हा सगळ्यांसाठी एक नवीन टॉक शो घेऊन आलो आहोत ज्याचं नाव आहे Change Makers. आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये ना आजकाल दोन गोष्टी खूप कॉमन झाल्यात, एकतर प्रचंड धावपळ आणि दुसरा स्ट्रेस, आणि त्यातून एस्केप मिळावा यासाठी आपण निसर्गाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो. पण कुणीतरी असं असावं ना ज्याने हा निसर्ग आपल्याला छान अनुभवता येईल, त्यासाठी काम करावं. गेस what, आपल्यासोबत आज आपले जे गेस्ट आहेत त्यांनी गेल्या कित्येक वर्षांपासून हे काम केलेलं आहे. आज आपण गप्पा मारणार आहोत चेंज मेकर्समध्ये गोपाळ पाटील सरांची, आणि तळ्याची वाडी ही त्यांच्या संकल्पनेतनं उभी मात्र राहिलेली आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, आम्ही इथे जेव्हापासून आलो आहोत एकही क्षण अ, ना मोबाईल पाहिलाय, कारण गरजच पडली नाही, इतका सुंदर निसर्ग आमच्या आसपास आहे आणि तुमच्या संकल्पनेतनं ही तळ्याची वाडी आज उभी आहे. अ, कुठून बरं सुचलं असं काहीतरी करावं ॲग्रो टुरिझम मध्ये?
झाडे लावा, झाडे जगवा.
हम्म.
कोणी लावायचं, कोणी जगवायचं?
बरोबर.
पाणी अडवा, पाणी जिरवा, कोणी अडवायचं?
हम्म.
शहरीकरणाच्या नावाखाली, कंपन्यांच्या नावाखाली, प्रगतीच्या नावाखाली रस्त्यांच्या सगळ्यांचे वृक्षतोड होते.
हम्म.
आणि जगाच्या पाठीवर आता सगळ्यात मोठा प्रश्न हा पर्यावरणाचा आहे आणि प्रदूषणाचा.
बरोबर.
आता कुठलंही मशीन असं नाही आहे की जे तुमचं प्रदूषण कमी करू शकते.
हम्म.
हे निसर्ग जो आहे, ही झाडं जी आहे, हेच फक्त प्रदूषण कमी करू शकते.
हम्म.
पण मला असं वाटते की मनामध्ये एक ठरवलेलं होतं की पर्यावरणाचा विषय कोणीतरी केला पाहिजे आणि तो आपणच करायचा.
ग्रेट. सर, आता तुमचं कामच इतकं पॉझिटिव्ह आणि युनिक आहे की मला असं वाटतं ते वर्ड टू वर्ड असंही पोहोचणार आहे.
आत्ता <laughs>
अ, पण इतक्या गोष्टी तुमच्या दूरदृष्टीतनं आज उभ्या राहिलेल्या आहेत, तरी हा प्रश्न मी विचारेन की अजून भविष्यात काय बरं प्लॅन्स आहेत आपले?
आता इथला विषय असा जो आहे की आता मी जसं सांगितलं तुम्हाला की आता इथे ह्या सगळ्या आठ खोल्या आहेत. पलीकडे आता सगळ्यांना तरुण आहे, ते काही इथे पाराखाली बसून राहणार नाही, मग त्यांच्याकरता काहीतरी ॲडव्हेंचर्स पाहिजे.
हं. हं. हं.
म्हणून आम्ही आता सगळे स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी पलीकडे करतो.
वॉव!
जिथे मोठी व्हॅली आहे, मग तिथे झिप लाईन असेल, ताऱ्यावरची सायकल असेल, बर्मा ब्रिज असेल, रिव्हर क्रॉसिंग असेल, वेगवेगळे बॉक्स क्रिकेट, विटी दांडू सुद्धा, गोट्या सुद्धा तुम्हाला खेळायला मिळतील.
हां. हं. वॉव! हं, हं. वॉव! <chuckles>
म्हणजे जुनं पण आहे, नवीन पण आहे, हे सगळं इथे मिळेल.
हं.
आणि मग कुटुंब जर का सगळं आलं तर लहान मुलं त्यांच्याकरता पण आम्ही स्वतंत्र चिल्ड्रन पार्क करतो.
वॉव! <chuckles> अशी ही तळ्याची वाडी. मला असं वाटतंय की या गप्पांमधनं तुम्हाला भरपूर काही कळालं असेल, पण ही खरी येऊन इथे अनुभवण्याची गोष्ट आहे आणि तुमच्या फॅमिलीसोबत, फ्रेंड्ससोबत सहली इथे आल्या पाहिजे, अ, कारण इथे सगळ्या सुखसुविधा सुद्धा आहेत.
करेक्ट, अगदी.
सो नक्की तळ्याच्या वाडीला भेट मात्र द्या.
नमस्कार, माय एफ एमची मी आहे आरजी वैष्णवी. चेंज मेकर्समध्ये आज आपण एका पॉवरफुल कपलशी गप्पा मारणार आहोत. आधी सांगते ते नेमकं काय करतात. लग्न हे फक्त लग्नच नाही उरलंय की गेस्टला बोलवायचंय, छान जेवण द्यायचंय, निघून जायचंय. लग्नाचा तो एक ग्रँड फील पण द्यायचा आहे आणि त्याकरताच आहे शुभारंभ इव्हेंट्स. शुभारंभ इव्हेंट्सचे फाउंडर मनोज उपाध्याय आणि पूनम उपाध्याय यांच्याशी आपण आज गप्पा मारणार आहोत. तर शुभारंभ इव्हेंट्स हे नाव काही नवीन नाही आहे, सगळ्यांनी ऐकलेलं आहे. पण मला जाणून घ्यायचं आहे की याची सुरुवात कशी झाली आणि तो प्रवास कसा होता?
सुरुवात तर अशीच हसत खेळत झाली दोन हजार अकराला, जेव्हा कॉलेजचे काही इव्हेंट्स आणि फ्रेंड सर्कल जे काही बहिणींचं लग्न, तर मनोज तू मॅनेज करून घे किंवा वेंडर तू बघून घे, तर यात आवड निर्माण होऊन मग शुभारंभ इव्हेंट्स चालू झाला.
हम्म. हा. हम्म. हम्म, हम्म, हम्म. आता कसं असतं की जेव्हा आपण अ, कुठलाही बिझनेस म्हणतो त्या सगळ्यामध्ये प्रत्येक वेळी काहीतरी इनोव्हेशन येत असतं. I am sure की तुम्ही पण काहीतरी वेगळेपणा देत आहात बाकीच्या इव्हेंट प्लॅनर्सपेक्षा. तर what is that U S P that we have?
Yes, नक्कीच. अ, शुभारंभ इव्हेंटची यू एस पी हे की आपण खूप चांगल्या नवीन नवीन इनोव्हेटिव्ह आयडियाज देतो, नवीन स्पेशल एंट्रीज, वेगळं डेकॉर, वेगळ्या थीम्स देतो.
हम्म. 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 हम्म.
आणि दुसरी गोष्ट असं आहे की माझं इव्हेंट मॅनेजमेंटमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे, अ, त्यामुळे त्याचाही एक्सपिरियन्स इथे काउंट होतो.
ग्रेट. हम्म, हम्म, हम्म.
आणि पूनमचं प्रोडक्शन आणि डेकोरेशनमधला जो व्ह्यूज आहे तो खूप डिफरंट आहे, त्याच्यामुळे ते जोडी में हो जाता है.
वाव, रबने बना दी जोडी
<laughs>
येस.
झालेली आहे इथे. पण मग I want to also understand की तुमच्या बिझनेसमध्ये ॲज अन इव्हेंट प्लॅनर काहीतरी चॅलेंजेस आले असतील पास्टमध्ये, पण तरी पण तुम्ही अजून खंबीर आहात. तर how did you overcome those challenges?
सर्वात मोठं चॅलेंज म्हणजे कोविड.
या, ॲब्सोल्युटली.
ते सगळे पूर्ण जगासाठीच होतं, इव्हेंट इंडस्ट्रीसाठी खूप मोठं होतं. तिथून आम्ही सर्वाईव्ह होऊन आज इथपर्यंत आलो आहे, ते तेच अ, हे आहे महत्त्वाचं.
That is very true की अजून पण शुभारंभ इव्हेंट्सचं नाव आहे.
ये
पण मग ह्या सगळ्यामध्ये I also want to understand की जे आपले क्लायंट्स आहेत किंवा अम, जी लोक तुमच्याकडनं सर्व्हिस घेत आहेत इव्हेंट मॅनेजमेंटची, त्यांचा नंतरचा रिव्ह्यू कसा असतो?
सो क्लायंट रिव्ह्यू जो आहे अ, ते म्हणण्यापेक्षा बेसिकली वेडिंग्स हा जो पार्ट आहे, सो तो अ, फार असा इमोशनल पार्ट असतो. म्हणजे प्रत्येकाचे इमोशन्स त्याच्यासोबत जोडले गेलेले असतात.
करेक्ट.
फक्त ग्रूम किंवा ब्राईडच नाही, तर त्यांची फॅमिली पण त्यात इन्व्हॉल्व असते तितकीच मोठी.
बरोबर.
सो यात क्लायंट रिव्ह्यू म्हणजे हा आम्हाला असा असतो की क्लायंट लिटरली म्हणजे जाताना ते हग करतात, रडतात कधी कधी असं हग करून की अरे, अ, हमने तो सोचा ही नहीं था कि it's like ये ड्रीम वेडिंग हो गया हमारा, जैसे हमने सोचा था वैसे ही ये प्रॉपर एक्झिक्युशन हुआ है.
हां. <laughs>
आणि I guess हेच सगळ्यात मोठा आमच्यासाठी हा रिव्ह्यू असतो. Yes.
That is true. तुमची खूप छान तारीफ केली मनोज सरांनी की तुमचं प्रोडक्शन आणि त्यातला सेन्स खूप चांगला आहे क्रिएटिव्हिटी मधला. तर I want to understand की जसं we have come into twenty twenty five, काय ट्रेंड झालेले आहेत नवनवीन?
येस, ॲक्च्युली वेडिंग ट्रेंड्स म्हणण्यापेक्षा म्हणजे वेडिंग हा असा आता पार्ट झाला आहे ना की एव्हरी सिक्स मंथ म्हणजे एव्हरी सीझन आम्ही त्याला कॅल्क्युलेट करतो की एव्हरी सीझन वे अ, काहीतरी वेगळं हवं असतं लोकांना.
हम्म. बरोबर.
जसं आपण आधी बघितलं असेल की खूप मोठे मोठे सेटअप्स असायचे, अ, खूप असं ओव्हरलोडेड फ्लोरल डेकॉर असायचं, तेच अगदी ब्राईट कलर्स यूज केले जायचे.
हम्म. हां.
तो आजकाल जो आहे ना तो सगळा कम्प्लिटली ट्रेंड पूर्ण चेंज झालेला आहे. त्यामध्ये लोकांना बोहो थीममध्ये जायचं आहे, कार्निवलमध्ये जायचं आहे, मिनिमलिस्टिक म्हणजे अगदी मिनिमम फ्लावर्स यूज करायचे आहेत.
हम्म. हम्म.
ड्राय ड्राय फ्लोरलमध्ये आता सध्या फार ट्रेंड चालू आहे.
करेक्ट. हो.
सो असे भरपूर ट्रेंडिंग डेकॉर्स आता मार्केटमध्ये आले आहेत आणि ऑफकोर्स आम्ही आमच्या क्लायंट्सला तेच सजेस्ट करतो. म्हणजे तुम्ही कधी बघितलं तर शुभारंभ असं ओव्हरलोडेड तुम्हाला कधीच दिसणार नाही डेकॉर.
हां. दिसणार नाही.
सो जी क्लायंटची रिक्वायरमेंट असते आणि जो आत्ताचा ट्रेंड असतो याचा आम्ही परफेक्ट कसं आपण ब्लेंड करू शकतो हे शुभारंभ करत असतं.
That is absolutely true की नवनवीन गोष्टींसोबत आपल्यालाही पुढे चालायला लागतं आणि तुम्ही ते देता आहात लोकांना, म्हणून people are so happy with you all. The last question that I want to ask you is की खूप लोक आहेत आता my generation or the millennials जे आता नवीन बिझनेसमध्ये उतरू पाहता आहेत. जर कोणी इव्हेंट मॅनेजमेंटच्या किंवा वेडिंग प्लॅनिंगच्या बिझनेसमध्ये येत असेल तर त्यांना तुम्ही काय मेसेज द्याल?
सगळ्यांना इव्हेंट मॅनेजमेंट आता सध्या तरी असं आहे की इव्हेंट मॅनेजमेंट सगळ्यांना इतकं इझी वाटतं किंवा वाटतं की कोणीही करू शकतं. पण ज्यांना इव्हेंट इंडस्ट्रीत यायचं आहे त्याला डे नाईट कामाची सवय, तुम्हाला रात्री झोप नाही आणि क्लायंट सॅटिस्फाईड होण्यासाठी तुम्हाला जे काही शक्य ते सगळं करावं लागतं.
बेसिकली तुम्हाला क्वालिटी मेंटेन करायची आहे आणि अ, बस हेच आहे की इव्हेंट फक्त हा इव्हेंटच नाही तर हा पर्सनल प्रोग्राम असतो. सो त्याला तसं तुम्ही पर्सनल टच जर दिला आणि क्वालिटी जर मेंटेन ठेवली तर I guess तुम्ही खूप पुढे जाऊ शकतात.
Correct. That is absolutely correct की क्रिएटिव्हिटी, डिझाईन, प्रोडक्शन हे सगळं तुम्ही एकत्र मिळून जे करता आहात ते लक्षात ठेवलं, सर्व्हिसिंग, क्लायंट सर्व्हिसिंग जी आहे आणि क्वालिटी जर तुम्ही मेंटेन ठेवली
Yes.
येस.
तर मग प्रत्येक बिझनेस हा सक्सेसफुल आहेच.
हो.
It was wonderful talking to both of you all आणि आम्हाला खूप आनंद होतो की we are associated with Shubharambh Events. Thank you so much तुमचा वेळ दिला त्याबद्दल.
Thank you.
Thank you.
Thank you.
Thanks a lot.
नमस्कार, माय एफ एमची मी आहे आर जे वैष्णवी आणि अशा आंतरप्रेन्योरशी मी भेट घेते आहे ज्यांच्याकडनं खूप गोष्टी शिकायला मिळतात. स्पेसिफिकली जे यंग जनरेशनचे असतात ना, त्यांची विजन तर काही वेगळीच असते. आज आपण भूमी ग्रुपबद्दल जाणून घेऊयात. आपल्यासोबत आहेत भूमी ग्रुपचे जगदीश ठाकूर सर.
नमस्ते.
सर, मला सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे की being a young entrepreneur is a huge challenge, पण त्यात तुम्ही भूमी ग्रुपची सुरुवात केलेली आहे. अ, पण ती सुरुवात करण्यापूर्वीचा थॉट काय होता या ब्रँडच्या मागे?
अच्छा, बेसिकली सिम्पलचा थॉट आम्ही असा ठरवलेला होता की ज्यावेळेस कुठल्याही पद्धतीचं काम आम्ही करायचं ठरवलं, याच्या अगोदरचा रिअल इस्टेटचा आमचा एक्सपिरियन्स होता, ज्यावेळेस आम्ही मार्केटमध्ये सेलिंगचे कामं, सगळ्यांनी मिळून एक थॉट घेतला की आपण असा काहीतरी एक मंच उभा करू किंवा असं काहीतरी स्टेज डेव्हलप करूयात की जिथे कस्टमरला हंड्रेड पर्सेंट ट्रान्सपरन्सी मिळेल, डॉक्युमेंटरी पार्ट हा पूर्णपणे क्लिअर असेल आणि त्यातून त्यांना बेस्ट डील देता येईल किंवा बेस्ट प्रॉपर्टी त्यांना सजेस्ट करता येईल.
हम्म. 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 हम्म.
हा एक बेसिक थॉट होता. त्या थॉटवरती किंवा त्या अडचणीवरती मात करायची होती आम्हाला की जिथे कस्टमरची फसवणूक होत आहे, आणि त्या थॉटनुसार आम्ही भूमी ग्रुपची एक संकल्पना तयार केली आणि मग कामाला सुरुवात केली.
हम्म. हम्म. राईट. हम्म. ग्रेट. पण मग सर, आता आपण ह्या रिअल इस्टेट मधल्या चॅलेंजेस बद्दल तर बोललो, but I want to understand as an entrepreneur, एक ब्रँड क्रिएट करताना, डेव्हलप करताना चॅलेंजेस खूप येतात. सगळ्यात मेजर चॅलेंज आजपर्यंतचा कोणता फेस केलाय?
चॅलेंज म्हणजे जेव्हा आमचा सुरुवातीचा फेज होता, या सुरुवातीच्या फेजमध्ये कस्टमर्सला तुमच्यावरती विश्वास ठेवायला खूप वेळ जातो, कारण त्याची आयुष्यभराची पुंजी तो आपल्याकडे देणार असतो आणि तो इतक्या इझिली आपल्याला ते पैसे देईल किंवा आपल्यावरती विश्वास ठेवेल हे इतकं सोपं नव्हतं.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. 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 हम्म.
मग यासाठी आमची जी कन्सिस्टन्सी होती, लोकांशी कंटिन्यू बोलणं, त्यांना प्रॉपर सगळी माहिती देणं, लिगॅलिटी क्लिअर करणं, डॉक्युमेंट किती क्लिअर आहे हे समजावून सांगणं, इथे तुम्ही इन्व्हेस्ट केल्यानंतर किंवा इथे ही प्रॉपर्टी घेतल्यानंतर तुम्हाला भविष्यात काय फायदा होणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी करताना आम्हाला बराचसा पिरियड गेला आणि हळूहळू लोकांचा विश्वास तो येत गेला.
हम्म. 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 राईट. हम्म.
माझ्या मते तेच सगळ्यात मोठी अडचण होती आम्हाला सुरुवातीला की लोक अचानकपणे कोणावर इतका विश्वास नाही करत.
बरोबर. हम्म. नाही ठेवत. बरोबर.
येस,
हम्म. पण मग आता मला जाणून घ्यायचं आहे की भूमी ग्रुपचे सध्याचे प्रोजेक्ट काय आहेत आणि कुठे सुरू आहेत?
आम्ही मल्टिपल लोकेशनला काम करतोय.
हम्म.
बेसिकली नाशिकचा जो डेव्हलपिंग झोन आहे, जसं आपण विचार करूयात पाथर्डीच्या भागाबद्दल, सातपूरच्या भागाबद्दल किंवा त्र्यंबक रोडबद्दल.
हम्म. हम्म. हम्म.
त्र्यंबक रोडलाही बेळगाव ढगा एक खूप प्रॉस्पेक्टिव्ह लोकेशन आहे की जिथे भविष्यात नाही, आत्ता जरी कोणी विचार केला की इन्व्हेस्ट करायचा आहे तर त्यांनी तिथे इन्व्हेस्ट करावं ज्याचे त्यांना चांगले रिटर्न मिळतील.
हम्म. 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 राईट.
सिमिलरली आपण हायवेची गोष्ट जर केली, आपला एन एच थ्रीच्या वरती दहावा मैलाचा एरिया आहे, आडगावचा एरिया आहे, टुवर्ड्स ओझर एअरपोर्ट आहे, तिकडे आमचा आंबे दिंडोरीला एक चांगला लेआउट चालू आहे.
हम्म. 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 ओके.
त्यानंतर बेळगाव ढग्याला आमचा एक मस्त मोठा लेआउट चालू आहे, साडेसहा एकरमध्ये आम्ही तो बनवतोय आणि त्यात सगळ्या सुविधा दिलेल्या आहेत.
हम्म. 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 राईट.
अशा टाईपचे आमचे बरेचसे प्रोजेक्ट चालू आहेत. काही ठिकाणी आमच्याकडे काही थोड्याफार इन्व्हेंटरी शिल्लक आहे.
ग्रेट. हम्म, हम्म, हम्म.
बरेचसे आमचे आता नवीन येणारे पण प्रोजेक्ट्स आहेत, त्याच्यावरती वर्किंग चालू आहे.
हम्म, हम्म, हम्म. जगदीश सर, खूप उत्तम काम सुरू आहे. एक शेवटचा प्रश्न विचारते. यंग आंतरप्रेनॉर्स माझ्या जनरेशनचे जे आहेत ते आता उतरत आहेत बिझनेसमध्ये.
बरोबर,
रिअल इस्टेटकडे कोणी वळत असेल तर त्यांनी कुठल्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे या बिझनेसमध्ये एंटर करताना?
अगदी बरोबर. रिअल इस्टेट हा बेसिकली व्यवसायच असा आहे की ह्या व्यवसायामध्ये तुम्हाला खूप वेळ द्यावा लागतो.
हम्म, हम्म.
याच्यासाठी सगळ्यांना एकच सांगेल की तुम्ही तुम्ही संयम ठेवा, धीर ठेवा, प्रामाणिक राहा.
हम्म.
तुमच्या कस्टमरसोबत तुम्ही जेवढं प्रामाणिक राहाल, तुम्ही त्यांना जेवढी चांगली सर्व्हिस द्याल, तुम्ही त्यांना जेवढं जास्त समजावून सांगाल कुठल्या प्रोडक्टबद्दल, कारण त्यांना माहिती नाही राहत.
हम्म. हम्म.
सो तुम्ही त्यांना जेवढं जास्त सिक्युअर कराल, त्यांना जेवढं जास्त सुरक्षित फील होईल, तेवढं चांगलं काम तुम्ही केलं त्यांच्यासोबत तर तुम्हाला नक्कीच मार्केटमध्ये चान्स आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हे मार्केट खूप मोठं आहे, इथे सगळ्यांनाच खूप जास्त संधी आहे.
Correct. That is great की आपण कस्टमरला कस्टमर न समजता फॅमिली मेंबर सारखं एज्युकेट करतो आहे की तुम्हाला हे करणं नेसेसरी आहे, which creates a great bond. So Jagdish sir, तुम्ही आणि भूमी ग्रुप खूप उत्तम काम करता आहात.
Thank you,
So thank you so much तुमचा वेळ दिला त्याबद्दल आणि पुढील पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. Thank you, thank you so much.
Thank you so much. Residential space विकत घेताना आपण लोकेशनवरती खूप फोकस करतो, मग Commercial च्या वेळी का नाही? सगळे रेसिडेन्शियल एरियामधलीच लोक Commercial प्रोजेक्ट्स व्हिजिट करतात ना, तसाच आजचा हा प्रोजेक्ट आहे. नमस्कार, माय एफ एमची मी आहे आर जी वैष्णवी. कुठेही इन्व्हेस्टमेंट करताना सगळ्यात पहिल्यांदा प्रश्न हा पडलेला असतो की ते लोकेशन कुठलं आहे, तिकडे आपल्याला काही ग्रोथ मिळणार आहे का? आणि तसंच पूजा डेव्हलपर्स हे आपल्याकरता घेऊन आलेले आहेत S B C, that is Silicon Business Centre. पण ह्या प्रोजेक्टविषयी आणखी काही गोष्टी जाणून घेऊयात. आपल्यासोबत आहेत पूजा डेव्हलपर्सचे मौलिक वडनेरे सर.
नमस्कार.
सर नमस्कार. सर, मला सगळ्यात पहिल्यांदा पूजा डेव्हलपर्स बद्दल जाणून घ्यायचं आहे. Please let me know about that.
Yes, Pooja developers हे लास्ट टेन इयर्सपासून नाशिकमध्ये कार्यरत आहे. याच्या पहिले आपण एक रेसिडेन्शियल प्रोजेक्ट पूर्ण केला आहे आणि पूर्ण successful title wise, selling wise, customer satisfaction wise सगळ्या हिशोबाने पूर्ण सक्सेसफुली कंप्लीट केला आहे.
ओके. Hmm hmm hmm
आणि पूजा डेव्हलपर्स म्हणजे we always think की आपण कस्टमरला पूर्ण सॅटिस्फॅक्शन मिळेल तसं काम करावं आणि क्वालिटीमध्ये कुठे कॉम्प्रोमाइज नाही व्हायला पाहिजे तसं काम करावं, हे आमचा ऑलवेज एम राहतो.
करेक्ट. Hmm hmm great.
So that is Pooja Developers.
अगदी बरोबर म्हटलं की क्वालिटी खूप जास्त मॅटर करते. पण when we come to commercial sides, so आता आपण एस बी सी क्रिएट केलेला आहे, सिलिकॉन बिझनेस सेंटर. ह्या विषयी मला थोडीशी माहिती द्या sir.
Silicon business centre पहिले तर सांगू तर अ, शंभर फुटी रोड इंदिरानगरमध्ये आलेला एक पूर्ण Commercial प्रोजेक्ट आहे.
हम्म हम्म
अ, त्याचं पूर्ण नाव सिलिकॉन बिझनेस सेंटर हे आहे.
हम्म.
त्याच्यात आपण प्रशस्त मोठा एट्रियम दिलं आहे.
हम्म.
या टाईपची डिझाईन क्वचितच तुम्हाला बघायला मिळेल पूर्ण नाशिकमध्ये.
हम्म.
तर दोन बेसमेंट पार्किंग दिले आहे, तीन लिफ्ट्स आहे.
हम्म.
जी प्लस सेवनचा हा प्रोजेक्ट आहे.
राईट.
तर याच्यामध्ये तुम्ही रिटेल शॉप, त्यानंतर शोरूम्स, त्यानंतर ऑफिसेस, काही तुमचे ट्युशन क्लास असेल, जिम असेल, त्याच्यासाठी अ, वेगळे वेगळे जागा अवेलेबल आहेत.
हम्म. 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 राईट. पण मग आपण स्पेसिफिकली जर बोललो सर की इकडे अ, एखाद्या व्यक्तीला कुठलं तरी शॉप विकत घ्यायचं आहे, कोणासाठी फायदेशीर ठरू शकतं ह्या लोकेशनला शॉप विकत घेणं?
तर ऑलवेज सगळ्यात पहिले तुम्ही काही पण Commercial ॲक्टिव्हिटी करता तर त्याच्यासाठी एक एन्व्हायरमेंट हवं असतं.
करेक्ट. हम्म.
तर this is the right environment.
हम्म.
पूर्ण Commercial प्रोजेक्ट आहे. त्याशिवाय शोरूम्स आहे, ऑफिसेस आहे, जसं मी पहिले सांगितलं, तर सगळ्यांसाठी फायदेशीर आहे.
करेक्ट. हम्म. सगळ्यांकरताच आहे. म्हणजे कोणी पण.
Yes, any Commercial activities.
Correct, right. पण मग आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न माझा हा आहे लोकेशनचा. नाशिक शहर खूप वाढतं आहे आणि आपण ह्या एरियामध्ये जिथे बसलेलो आहोत तिथे रेसिडेन्शियली समृद्ध झालेलं आहे सगळं. लोकांनी इथे घरं घेतलेली आहेत, इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, स्पेशियस फ्लॅट्स मिळत आहेत लोकांना. तर अशा ठिकाणी Commercial शॉप्समध्ये इन्व्हेस्ट करण्याचा फायदा काय असतो सर?
तर आता पहिलेसारखं राहिलं नाही आहे. पूर्ण इंडियामध्ये एक आता एक फॉर्मॅट चालतोय की एरिया वाईज डेव्हलपमेंट होतोय.
हम्म. करेक्ट. हो.
तर तसं इंदिरानगरमध्ये हा एक पॅच आहे जो त्या हिशोबाने डेव्हलप होतोय की रेसिडेन्शियल ऑलरेडी झाले आहे, आता निडेड आहे Commercial प्रोजेक्टची, म्हणून आम्ही हा प्रोजेक्ट इथे घेतला.
हम्म. करेक्ट. हम्म. हम्म. हम्म.
तर आता इथे जे सगळं डेव्हलपमेंट होईल तर ह्या एरियाच्या लोकांना दुसऱ्या एरियामध्ये जायची गरज नाही आहे.
करेक्ट. हम्म.
Everything will be available in Silicon Business Center only.
हम्म. Great. म्हणजे अगदी बरोबर म्हटलात की ह्या साईडला जे लोक राहायला आलेले आहेत त्यांना परत त्या साईडला जाण्याची गरज पडणार नाही, सगळं इथेच त्यांना उपलब्ध तुम्ही करून देत आहात.
Yes.
शेवटचा प्रश्न विचारते सर, जे बघणारे आहेत, जे इन्व्हेस्ट करणारे आहेत त्यांना काय मेसेज द्याल आणि आता पूजा developers silicon business centre through काही ऑफर देत आहेत का?
मेसेज तर माझ्या सगळे जे बघून राहिले त्यांच्यासाठी हे जे आहे की ऑलवेज कस्टमर्स आमच्यासाठी फर्स्ट आहे. त्यांना पूर्ण सगळ्यात चांगली क्वालिटी, सगळ्यात चांगलं Commercial स्पेसिस अवेलेबल करून द्यायचं हे जे आमचं ध्येय आहे.
डेफिनेटली ऑफर खूपच उत्तम सांगितली सर तुम्ही. एवढे सगळे बेनिफिट्स असताना मला असं वाटतंय की ही संधी सोडली नाही पाहिजे. This is the correct time to invest असं आपण म्हणू शकतो नक्कीच.
येस,
सो तुम्ही खूप उत्तम काम करता आहात आणि प्रोजेक्ट हा भव्य दिसतो आहे, रोड फ्रंट आहे म्हटल्यावरती नाशिककरांसाठी it's going to be amazing. So thank you so much Maulik sir, तुमचा वेळ दिला त्याबद्दल.
thank you.